या वर्धे गावामध्ये आमच्या सरपंच पप्पू पालव यांच्या घरी खळा बैठकीपासून सुरू केलेले आहे. त्यामुळे आज दररोज दररोज अशा पद्धतीने 10 गावामध्ये आम्ही खळा बैठका करून ग्रामस्थांशी संपर्क साधणं, त्यांच्या अडीअडचणी विचारून घेणं, समस्या जाणून घेणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि 16 एप्रिलला ratnagiri येथे सकाळी 11 वाजता, 11च्या नंतर उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर 18 एप्रिलपासून पुनश्च एकदा जाहीर सभांचा धूमधडाका उठेल आणि 7 मेला जे मतदान होईल त्यामध्ये प्रचंड मताधिक्याने मशाल विजयी झाली होईल अशी मला खात्री आहे. त्यामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची सभा, जाहीर सभा ही 3 मेला कणकवली येथे आहे. माननीय आदित्यजी ठाकरे यांची सभा 4 मेला सावंतवाडी येथे आहे आणि सकाळची.